कायचा पिझ्झा उचला. Hello, good morning YouTube family, कसे सगळे? मस्त मजेत. पुष्पा पिक्चर येऊन कमीत कमी 8 दिवस झालेला आहे. पुष्पा पिक्चरला खर्च जेवढा झाला त्याच्यापेक्षा त्यांनी 3-4 पट जास्त कमावलं आणि त्यातलं काय माझं योगदान आहे आणि आज काही ताईचं योगदान जाणार आहे, कारण आज ताई पिक्चर बघायला जाणार आहे दाजींबरोबर. पूजाला पण न्यायचं होतं, पण पूजाला हिंदी तमिळ
नका हो, मला नेऊ तुम्ही, न्या दुसऱ्यांना.
पूजाला हिंदी जास्त येते.
पूजाला तुला कळत नाही पूजा हिंदी, म्हणून मी तुला नेत नाही.
मसाला.
काय आपण कुठून आणला?
मसाला तिकडल्या घरून. बारे मसाला खातो का?
काल एवढं बावड्याला बोलला, आज बरं ते वहिनीनं मसाला दिला तुम्हाला.
हो का?
हा, तरी बावड्या म्हणलाच होता की आपाचा चांग बलल गुलाल तिकडं असतं या. तिकडे गेला की तिकडून मला काहीतरी बोलता, इकडं आला की इकडून त्याला काहीतरी बोलता.
उलटी वळी घेतली.
हा.
तिकडे गुलाल असतं, गुलाल तिकडे चांगलं असतं.
आता त्याला बोलत तर मला नको बोला काय.
मग आता केळ एवढी पिकल्यात नाही, तेव्हा केळ काहीच पिकली नव्हती. आता बघ ना ताई, सगळीच केळ सगळी संगच पिकल्यात. मला तर वाटतंय वाटा काय की वा.
4 दिवस
आणि केळवाला मालक पण आलाय, तुम्हाला दाखवतो. तू ना अरे वा, नमस्ते सर. नमस्ते सर, कशा आहात? मस्त. हे आमचे सर आहेत Amar Devkar sir, as a film production house सगळं स्वतः डायरेक्शन, ॲक्टिंग प्लस प्रोड्युसर मोरके पिक्चरचे. आणि ह्यांचा मोरके पिक्चर नॅशनल अवॉर्ड लागलेला आहे. So thank you and congratulations आणि best of luck, next future bright. <laughs> Thank you. आणि हा आहे आप्पाचा पोऱ्या पप्पू आणि याच्याकडून मी केळी आणली होती, तर ही झाली आहे. आप्पा तूच खा केळी, मी 3 वेळा औषध लावलेलं आहे.
कशाला लावलं तिने?
3 वेळा मी केळ्याच्या घडाला औषध लावलं.
केमिकलचं खात नाही मी.
केमिकलचं तू खात नाही, दुसऱ्याला. <laughs> बरं ठीक आहे. बरं दुरून आले सर, बसा तुम्ही, बसा. ओके बसा. तर मित्रांनो, मी सध्या सरांना घेऊन आलो आहे बारामतीमध्ये. बघा, जिल्हा क्रीडा संकुलन पुणे या ठिकाणी असं हे स्पोर्ट्सचं हे आहे. तर या ठिकाणी आपण सरांना घेऊन जाऊया, काहीतरी काम आहे सरांचं. तर चला, मी पण तुम्हाला हे स्पोर्ट्सचं क्रीडा संकुलन दाखवतो कसं आहे ते बारामतीतलं. जस्ट आम्ही क्रीडा संकुलन मधून निघलो तर बघा मित्रांनो, आम्हाला समोर बघायला भेटले का ट्रक रात्रीच डिवायडरवरच गेलेली आहे. हे बघा, काहीतरी मोडलं मोडलं हे मोडलेला का आईच्या गावात. आणि ट्रॅक्टरने याला ओव्हरटेक करून इकडून निघून गेला. अरे आपल्या ट्रॅक्टरच्या पुढे जायचं होतं.
तू आता ते मोबाईल धरायच्या नादात गेला पुढे.
नाही नाही नाही.
जाऊ दे इकडून.
तर चला, सरांना थोडीशी बारामती फिरवतो आणि परत घरी जाऊया आपण. या ठिकाणी आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो, त्या ठिकाणी एक रील्स केली होती दालच्याची इथं. तर ए उघडा बंबू, काय करते या? आ, धुणं धुवू लागते काय त्याला? इकडं तुझ्या हाती दिलं काय पूजा धुणं? पूजा कुठे गेली?
कपडे वाळू घालते या.
कुठे? ए पूजा, तुला काय वाटतं का तायला कामाला लावले होय ग? हा, माणसाने पुन्हा घरी येऊ का?
मीच बसली या.
तूच बसली म्हणजे तुला जास्त उत्साह आहे.
नाही, तिने स्वयंपाक करत होते रे, म्हणलं तर धाव.
होय, अशी काय आजारी असल्यासारखं बोलते?
काय नाही, आता झालं, कपडे होत आले तर वैताग आलाय त्याच्यामुळे.
होय. कृष्णा, तू भांडे घासू लाग, चल मला. जस्ट घरी आलो. घरी आल्या आल्या पूजाने बनवला आहे पिझ्झा, ती पण चपातीचा पिझ्झा. मी तुम्हाला दाखवतो कसला पिझ्झा बनवलाय. असं वाटतंय की चटणी गोळसून आली चपातीला, वर टमाट्याचे तुकडे टाकल्यात. आणि खायच्या आधीच ती म्हणली नावं ठेवू नका, त्याच्यामुळे मी काय नावं ठेवणार नाही याला. मी आता तिच्या पुढं जाऊन खाऊन तिला दाखवणार आहे की मला कसा लागला हा पिझ्झा.
तुला नाव ठेवल्यावर संध्याकाळच्या भाकरी खायच्यात का नाही तुला उद्यापासून?
तर मी हा पिझ्झा चालवला आहे पूजाकडे. पूजा, पिझ्झा वास घेऊनच मला चक्कर आली. <laughs> अगं एवढा भारी बनवलाय पूजा. अगं ही पिझ्झा आहे का काय? मला तर वाटतंय बाबा मला बोलवा काय खायला. मोदीला इन्व्हिटेशन देऊ का खायचं? हा, काय द्या की म्हणती. तर चला, सहन करून घेतो, नाही तर संध्याकाळचं जेवण भेटायच नाही.
उचला की, उचलते उचलते. हा, तुम्ही हे करा.
परतून घेतला असतं तरी झालं असतं.
असं वाटतंय कांदा आणि भाकर खातोय.
उचला पलीकडे जाऊन.
काय पिझ्झा उचला उचला. असा उचलून टाका टाका चालू का?
अहो, ते मागाचं तर भारी झालता शंभू. थांबा, आता आता आपण एक करू हा. आता राहू दे ह्याला.
चपात्याचं गोळं केलं केलं.
चपात्या
लागतंय का चांगलं?
होयच म्हणावं लागणार नाही म्हणून जमल का? हम्म?
हाटेला सारखं साधत नसत.
हा.
हाटेलातले काय बाय वस्तू असते ते.
चांगला झालं, काय सुद्धा अडचण नाही, एक नंबर.
हॉटेला सारखं साधल्यावर नाही इथं बाहेर हॉटेल टाकायचं आम्ही.
चांगलं आहे का?
भरलं पडतं एवढं तसं.
सहन करून घ्यायचं. पूजा, अशी बोळ बोळ का पाडले तर चिमण्याने टोचा मारल्या म्हणे?
अहो, ती वापलावा म्हणून.
वापलावं म्हणून का? ए कृष्णा, तुला खायचा पिझ्झा? कृष्णा, मला सांग, तुला हितला पिझ्झा आवडतो का दुकानातला?
काय चपात्या केल्या का तुम्ही केल्या?
हा, दुकानातला आवडतो ना? मम्मीचा नाही ना आवडत? सर्व बाजूला चल निघ. तुला कुठला आवडतो?
मला काकीने केलेला.
ए, पिऊ, तुला कोणाचा आवडतो? तुला मम्मीचा का दुकानातला? पिवड्या, कोणाचा आवडतो तुला पिझ्झा?
पिवडी.
हा?
आ करत गेली.
हा ए सर, तू दुकानातला म्हणा ना, आपा संग निघ पिझ्झा खायला चल. मग असे 500 घेतलेलं काय केलं म्हणलं?
ते फोटो आणायचा आहे काय?
कुठे?
फोटो आणायचा आहे काय ठेवलं ते?
500 दिलं तर 200 कुठे गेलं?
200 नाही, 150 म्हणून.
कोणाला दिला?
कोणाला दिलं? त्यात पेट्रोल टाकलं.
आहे ना.
वा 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 वा, काय पिझ्झा केलाय पूजा ना.
बेसन टाकले का अंड्याची पोळी टाकली त्यात?
काहीतरीच आपण म्हणू नका, अंड्याच्या पोळीवर दिसतंय खरंच केला
अहो आपास
आणि त्या अंड्याच्या पोळी दिसतंय.
का?
ते काय ते पांढरं पांढरं
घ्याय पाहिजे.
पूजा ए इकडे बघ की.
अंड्याची पोळी केली आणि नकाशाचं किती गोल काढलंय ती भारताचा नकाशा.
ए नका, तुम्ही खाता खाऊन खाऊन नाव ठेवायला लागला.
अहो, भारताचा नकाशा असल्याने काढलंय.
शंभू, परतून घेतला असता तर काय असं गोल राहिला असता.
वा वा वा, काय र तुम्ही चीज टाकला का काय? तुम्ही पिझ्झाचं चीज केलेला का? तर चला मित्रांनो, आपल्या घरी जे पाहुणे आले आहेत त्यांना मी जेवण करण्यासाठी बाहेर घेऊन चालू आहे, कारण घरी खूप राडा आहे, बारकी पोरं, पूजा आहे, दाजी वगैरे सगळ्या सुट्टी वगैरे आलेले, त्याच्यामुळं म्हटलं की चला आपण आता बाहेरच जेवण करायला जाऊया. तर सरांना आणि पप्पूला घेऊन चाललो आहे मी आता हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. सो चला, गाडी आज मी बाहेरच लावली हा, कारण सारखं आता आतमध्ये काढण घाल होणार आहे, त्यामुळे म्हणलं बाहेरच पार्क करावं गाडी. ओके, आज काय ब्लॉग जास्त मला बनवणंच झालं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मला पुष्पाची स्क्रिप्ट अर्धीच राहिली ती. काल मी तुम्हाला सांगितलं होतं ते जंगलात गेलतो काल लिहायला, आणि अर्धी मला लिहायची स्क्रिप्ट, त्याच्यामुळं मला उद्या शूट करायचं होतं. मी शूट एक दिवस पोस्टपोन केले, परवा दिवशी ढकललं आहे. अर्धी स्क्रिप्ट राहिलेली, आज संध्याकाळी उद्या सकाळी वगैरे लिहिणार आणि परवा दिवशी शूटिंग करणार आहे पुष्पाचं. हां, आता पुष्पाचं जे शूट आहे ते मराठीमध्ये बनवू का हिंदीमध्ये बनवू, तुम्ही मला नक्कीच सजेशन सांगा. सांगा तुम्ही, तुम्हाला कशात बघायला आवडेल. तर चला जाऊया आता डायरेक्ट हॉटेलला. फायनली जेवण करण्यासाठी आलोय. आप्पा व्हेजिटेबल आहे, आप्पाला व्हेजिटेबल भाजी घेतली आणि आम्ही घेतलाय मस्तपैकी मटन फुलवानी, मालवानी मालवानी मटन घेतलंय. <laughs> ते फुलवंती पिक्चर आला ना, त्यामुळे ते माझ्यासारखं होतं फुलवंती. आणि पुष्पा, तुला म्हणलं होतं पुष्पा 2-3 दिवस तिकीट भेटत नाही तर आधीच बुक करावं लागतं. जेवण करून घरी आलो की बघा मला दोघं जण पुढं दिसली. इथं आहे पिवळी आणि इथं आहे दुर्गा. तर ऐ अगं आहे तिचं शिंबूड पुसकी ग, शिंबूड खाते का फराळाचं खाते ते समजेना झालं की. पिवळ्या तुझा दाखव, शिंबूड आहे का तुला?
मसाला काय
आहे का शिंबूड आहे का? पोरीची नाक कसलीच गाड्या.
खायचं करायचं
नको मला फराळायचं. ए पिवळ्या चल ग, चल मी तुला काय आणलंय बघ, चल तुला काय आणलंय दाखवतो. हो चल लवकर. आला आला आला. उई माझं बाबू आलं, तुला काय आणलंय?
जावा ठेवा घरात, घरात ठेवा, घरात ठेवा, चला घरात ठेवा. द्या द्या पप्पाकडे द्या. Thank you. जावा खायला बसा. चपला घरात मांडल्यात का का तुम्ही बाजारात मांडल्यात विकायला? एवढ्या चपला असतात का पूजा घरात? त्याला करणार चपलाचं व्यवस्थित. अरे लय इथं अडकवायचं कुठे गेलं? कुठे? मोबाईल ठेव की. ए तात्या, मोबाईल ठेव.
इथून खाली.
ताय आता शंभून ताय माझा पाय चोळायला लागले आता.
तिथं ह्याला ना मलम लावायला पाहिजे आधी. मलम लावून थोडस.
कारण माझा पाय जो मोडलेला पाय ना तो दुखायला लागलाय सकाळपासून. काय माहिती काय झालंय. आयुष्यपत तो होतो इथे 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 इथं. हा ओलं कसं तरी वाटतंय. शंभू शंभू बघू इथे इथे इथे.
थंड थंड लागत.
इथे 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 इथं. हा आ आयो तुला टोचल्यानं होतंय गाड्या.
कसं काय?
ती सकाळपासून तसं. अगं ताये, काय मच्छर मारते का पायच मारून टाकते आ?
आता थोड्या वेळात आहे ना चुनचुन होऊन गार पडून ना मग राहत.
कसला स्प्रे?
ती
गुडघा दुखत असल्या गुडघ्या मारायचा.
गोचाडा मारायचा आहे काय?
उलीड.
आमच्या आपण आणला आयुर्वेदिक चहा. मला म्हणत्या दोनच गोट पी आणि मग तो दोनच गोट, दोनच गोट आणलाय.
चव लागली तर.
अरे चव बिव काय नाही, मोकाऱ्याच्या साखर टाकली असेल माझं तर आता लय अंग दुखतंय. काय सुद्धा केलं नाही. दूध आहे, बुकणे आणि फक्त चहा आटावलाय, काहीच टाकलं नाही.
आपण नवीन काय टाकलं या?
काहीच नाही. ओ आपा, काय टाकलंय? काय नुसता चहा दुधात आटावलाय हा? ए नको बाबा मला हे चहा असला. मोकारे बुकणे आटवलाय चहा बुकणे. काय काय तरी चुग.
खरंच आणलंय तिने खा. अद्रक टाकलं या.
पिहू कराडतं का माझं बुबड?